भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची. भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची.
श्री भराडी देवीच्या जयघोषात लाखो भाविक देवीच्या चरणी नतमस्तक होतात. नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या या भराडी देवीकडे लाखो भाविक आपला नवस बोलतात आणि फेडतात. म्हणूनच नवसाला पावणारी अशी ख्याती या देवीची जगभर पोहोचली आहे. भराडी देवी सर्वच भक्तांना भरभरून देते. तिच्या वार्षिकोत्सवात सहभागी होणं म्हणजे भाग्याचं समजलं जातं. प्रत्येकाची केवळ एकच इच्छा असते, मातेचं दर्शन. कोकण आणि येथील परंपरा यांचं एक वेगळं नातं आहे. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या कोकणात प्रत्येक गावात दिवाळीनंतर यात्रांना सुरुवात होते. यात्रा ठराविक तिथीला होत असतात, मात्र आंगणेवाडीतील भराडी देवीचा वार्षिकोत्सव याला अपवाद आहे. देवीच्या हुकुमानं ठरेल तो वार्षिकोत्सवाचा दिवस असतो, असे या वार्षिकोत्सवाचं स्वरूप आहे. प्रतिवर्षी मोठ्या प्रमाणात भाविकांच्या उपस्थितीत हा वार्षिकोत्सव साजरा होतो. धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीनं आंगणेवाडीनं आपलं नाव भाविकांच्या मनात कोरलंय. या वार्षिकोत्सवाची सुरुवात नक्की कधी झाली याविषयी निश्चित अशी माहिती उपलब्ध नसली तरी साधारणपणे 300-325 वर्षापूर्वी पूजा अर्चा सुरू झाल्याचं जाणकार सांगतात. या वार्षिकोत्सवाचा दिवस ठरवण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. त्याचप्रमाणे एकदा ठरवलेली तारीख कोणत्याही परिस्थितीत बदलली जात नाही. वार्षिकोत्सवाचा दिवस निश्चित करण्यासाठी साधारण 2 महिन्यापूर्वीच म्हणजेच देवदिवाळीनंतर डाळपविधी म्हणजे डाळी मांजरी भरण्याचा कार्यक्रम होतो. यानंतर गाव पारधीसाठी देवीचा कौल घेतला जातो. जंगलामध्ये पारध झाल्यानंतर धार्मिक विधी होतात. त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी डाळी विधी झाल्यानंतर सगळे ग्रामस्थ मंदिरात जमा होऊन देवीचा कौल घेतात. या वार्षिकोत्सवाची तारीख निश्चित केली जाते. वार्षिकोत्सवाच्या दिवशी अगदी पहाटेपासूनच गर्दी होत असल्यानं मागील काही वर्ष ओट्या भरण्यास पहाटे 3 वाजल्यापासूनच सुरुवात करण्यात येते. उत्सवा दिवशी देवीची मूर्ती अलंकारांनी सजवली जाते. पाषाणात मुखवटा घालून साडी चोळी नेसवली जाते. मानकऱ्यांच्या ओट्या भरल्यानंतर देवीचं दर्शन भाविकांसाठी खुलं होतं. उत्सवाच्या दिवशी पहाट भाविकांच्या गर्दीनं उजाडते. अनेक भाविक अगदी भल्या पहाटे रांगेत राहून देवीचं दर्शन घेतात आणि कृतार्थ होतात. देवीची ओटी खण, नारळ सोन्याच्या लोण्यानं भरली जाते. नवस असल्यास त्याप्रमाणे गोड पदार्थ, पेढे, मिठाईचा प्रसाद देवीला अर्पण केला जातो. तमाम भाविक काही तास रांगेत राहून देवीचं दर्शन घेतात. नवस बोलणे, फेडणे आणि तुलाभार असे कार्यक्रम सुद्धा केले जातात. पहाटेपासून सुरू असलेला ओट्या भरण्याचा कार्यक्रम रात्री 9 वाजण्याच्या सुमारास बंद होतो.
यानंतर आंगणेवाडीतील प्रत्येक घरातील स्त्रियांनी बनवलेला प्रसाद देवीला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. ताटे लावण्याचा हा कार्यक्रम वैशिष्ट्यपूर्ण असतो. प्रसाद घेऊन माघारी परतताना हा प्रसाद भाविकांना पूर्वी वाटला जायचा. हा प्रसाद मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी व्हायची. प्रचंड चेंगराचेंगरीमुळे कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी व्यवस्थापनानं देवालयाच्या मागील बाजूस प्रसाद देण्यास सुरुवात केली. ताटे लावण्याच्या कार्यक्रमानंतर आंगणेवाडीच्या प्रत्येक घरात प्रसादासाठी पंक्ती बसतात. अगदी अनोळखी लोकसुद्धा या पंक्तीत दिसून येतात. समस्त आंगणे कुटुंबीय प्रसादासाठी घरी येणाऱ्या भाविकांना पाहुण्यांचा मान देऊन त्यांना प्रसादाला बसवतात. उत्सवात साधारणपणे 2 किलोमीटरपर्यंत दुकानं थाटली जातात. लहान मुलांसाठी आकाश पाळणे, फनी गेम्स यांसह सर्व प्रकारच्या वस्तू या वार्षिकोत्सवात मिळत असल्यानं कोट्यवधी रुपयांची उलाढाल 2 दिवसात होते. वार्षिक उत्सवाच्या मुख्य दिवसाच्या दुसऱ्या दिवशी मोड यात्रा असते. या दिवशी आंगणे कुटुंबीय ओट्या भरतात. सायंकाळी उशिरा गर्दीचा ओघ कमी झाल्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्याची स्वच्छता होते आणि धार्मिक पद्धतीनं यात्रेची सांगता होते. वार्षिकोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी पारंपरिक गोंधळाचा कार्यक्रम होतो.
निर्मळ मनाची. आई भराडी, आई भराडी, आई भराडी, आई भराडी.
आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री शेखर सोनार. आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सिंधुदुर्ग जिल्हा बँक. मनीष तळवी अध्यक्ष, अतुल काळसेकर उपाध्यक्ष. वरद विशेष मुदत ठेव योजनेला मुदतवाढ 31/3/2026 पर्यंत. कालावधी 650 दिवस, व्याजदर 8%. अधिक माहितीसाठी नजीकच्या शाखेशी संपर्क साधा.